हाय, हॅलो, नमस्कार.
Hello friend,
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वागत आहे.
तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि श्री बेटा, तू कसा आहे रे?
मजेत.
तर आम्ही सुद्धा एकदम छान मजेत आहे. आणि ॲक्च्युली आता दुपारचा एक वाजलेला आहे. सो सगळ्यांना very very good afternoon.
Good morning.
Afternoon.
Good afternoon.
दुपार झाली ना आता, मग आफ्टरनून. तर श्री स्कूलमधून जस्ट आलेला आहे आणि आता खरं तर आम्हाला जेवायला बसायचं आहे, पण आत्ताच एक पार्सल आलेलं आहे तर ते ओपन करायचं आहे. आणि खरं तर मला ती गोष्ट खूप स्वस्तात पडलेली आहे. फक्त आता त्याची क्वालिटी कशी आहे ते ते चेक करायचं आहे. त्याचबरोबर एक डिझाईन आहे जी सध्या मी त्याची संपूर्ण cutting stitching Sayali fashion designer या चॅनलवर टाकलेली आहे. सो त्याला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला, खूप जणांना डिझाईन आवडली, पण त्याच्यावर बरेचसे कमेंट्स आलेले आहेत की त्याची शिलाई वगैरे किती कशी घ्यायची. सो हे मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. सो सगळ्यात आधी आपण जे काही पार्सल आलेलं आहे तर ते मागूयात. तर हे जे काही पार्सल आहे तर हे मी मिंत्रा ॲपवरून मागवलेलं आहे. ॲक्च्युली तुम्हाला नाव उलटं दिसते कारण की सेल्फी कॅमेरा चालू आहे. श्री हे घेऊन ये रे बाळा कातर. तर सगळ्यात आधी आता हे ओपन करूयात आणि मगच पुढे त्याची क्वालिटी वगैरे सगळं चेक करूयात. तर ते श्री स्कूलमधून येण्याच्या जस्ट आधीच आलेलं आहे, पाच दहा मिनटं. आणि मग मी काय ते अजून ओपन केलं नव्हतं. तर बघा मग मी इथे ॲक्च्युली आता थंडी चालू आहे तर स्वेटशर्ट मागवलेला आहे. तर हा कितीला मागवलेला आहे तर ते मी तुम्हाला खरं तर सांगते. तर बघा छान असा पर्पल कलरचा आहे. ॲक्च्युली क्वालिटी पण छान आहे, त्याला कॅप आहे. आणि हा स्वेटशर्ट म्हटलं चला बरेचसे आपल्याकडे असतात, पण आता हा टी शर्ट टाईप आहे, डायरेक्ट जीन्सवर सुद्धा घालू शकतो असं. आणि मी म्हटल्याप्रमाणे याची क्वालिटी पण खरंच खूप छान आहे, जसा फोटोमध्ये दाखवलेला होता ना ॲज it इजच आहे बघा. तर बघा आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा किती रुपीजला घेतलेला आहे. तर हा म्हणजे याची किंमत ना काहीतरी तीनशे तेवीस का काहीतरी अशी होती. पण हे जे काही प्रॉडक्ट आहे तर हे मी आपल्या व्हिडिओचे तिथे टॅग करते. जर त्या लिंकवरून तुम्ही जर मागवलं तर हे तुम्हाला फक्त दोनशे सत्त्याण्णव रुपयाला मिळेल.
कितीही मोठी साईज असो, स्मॉल असो, मीडियम असो, एक्सेल असो, फक्त दोनशे सत्त्याण्णव रुपयाला. त्यामध्ये जर का मिंत्रा या ॲपवरून तुम्ही पहिल्यांदाच हे जर मागवत असाल तर तुम्हाला अजून ऑफर मिळणार आहे. ॲक्च्युली याआधी मी सुद्धा मिंत्रावरून काहीच मागवलेलं नव्हतं, फर्स्ट टाईम हे मागवलेलं आहे. याची क्वालिटीसुद्धा खूप छान आलेली आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे याला मला अजून म्हणजे दोनशे सत्त्याण्णव अधिक मी फर्स्ट टाईम मागवलं म्हणून नव्वद रुपये कमी, म्हणजे मला फक्त हे दोनशे सात का दोनशे नऊ रुपयाला असं काहीतरी पडलेलं आहे. तर म्हणजे बघा किमतीच्या मानाने खूप स्वस्त पडलेलं आहे. दोनशे सात का नऊ एवढं मला आठवत नाही, पण मी म्हटलं की जरी दोनशे दहा रुपये जरी पकडले तरी दोनशे रुपयाला काहीच येत नाही बघा. आणि खूप छान अशी क्वालिटी आहे, कलर पण खूप छान आहे आणि कधी कधी असा पर्पल कलरसुद्धा खूप छान दिसतो. जर तुम्हाला कोणाला हे घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की मागवू शकता. मी पुन्हा सांगते, मी तुम्हाला हे प्रॉडक्ट टॅग करते जेणेकरून ते तुम्हाला इझिली मिळेल आणि या लिंकवरून जर तुम्ही मागवलं तर तुम्हाला फक्त दोनशे सत्त्याण्णव रुपयाला पडणार आहे. आणि जर फर्स्ट ऑर्डर असेल तर अजून नव्वद रुपये कमी होतील. तर फक्त ते कूपन तुम्हाला अप्लाय करायचं आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा दोनशे सात रुपयाला पडू शकतं. ठीक आहे, सो आवडलं असेल तर नक्की मागवून बघा. सो चला मग आता हे पार्सल तर ओपन केलेलं आहे, त्यानंतर मी तुम्हाला डिझाईन दाखवते. तर बघा ही डिझाईन मी आत्ता शेअर केलेली आहे. मटका गळ्यावर एकदम छोटासा काठ वापरून ही डिझाईन आपण बनवली आहे आणि खरं तर खूप म्हणजे खूप जणांना ही डिझाईन आवडलेली आहे. ॲक्च्युली ना आता आजकाल बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळेस आपण साडी घेतो नवीन तर एक साईडला मोठा काठ, एक साईडला छोटा काठ असतो किंवा कधी कधी ना फक्त एक साईडलाच असतो. मग तो साईडचा काठ आपण बाहीला घेतो, कारण आता सध्या कोपऱ्यापर्यंत बाहीचं सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे. सो या ब्लाऊजला सुद्धा बाही जी आहे तर ती कोपऱ्यापर्यंत घेतली, मग एकदम छोटासा तुकडा उरलेला होता. आणि तुमचं सुद्धा बऱ्याचदा असं होतं की खूप कमी काठ असतो, तर अशा वेळेस तुम्ही ही छानशी डिझाईन झटपट होणारी, खूप छान दिसणारी नक्की बनवू शकता. बघा सिंपल अशी छान अशी गोल्डन लेस वापरलेली आहे आणि याचा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. आणि हा मटका गळा आहे, पण याला आपण कॅनव्हास पेपर सुद्धा लावलेला नाहीये, तर कॅनव्हास पेपर न यूज करता सुद्धा अशी डिझाईन होऊ शकते. तर ती कशी कटिंग स्टिचिंग करावी तर त्यासाठी तो व्हिडिओ बघा, म्हणजे अशी डिझाईन तुम्हाला सहज बनवता येईल. ठीक आहे, आता राहिला प्रश्न की याची शिलाई किती घ्यायची. मी म्हटल्याप्रमाणे बऱ्याचशा कमेंट्स येत होत्या की याची शिलाई किती घ्यायची आहे. तर बघा आता शिलाई ॲक्च्युली एरियावर डिपेंड असते. आता हा फक्त बॅक पार्ट आहे, तर आपण शिलाई पूर्ण ब्लाऊजचीही घेत असतो. तर बघा सिंपल अशी डिझाईन आहे, त्यामुळे तुम्ही फक्त पन्नास ते साठ रुपये एक्स्ट्रा घेतले तरी चालेल. म्हणजे तुमच्याकडे जर का अडीचशे रुपये शिलाई असेल तर पन्नास किंवा साठ रुपये एक्स्ट्रा घ्यायची घ्यायची म्हणजे तीनशेपर्यंत तुम्ही घेऊ शकता. जर तीनशे रुपये शिलाई असेल तर पन्नास रुपये एक्स्ट्रा म्हणजे तुम्ही साडेतीनशे घेऊ शकता. आणि जर जास्त असेल म्हणजे जर सपोज फ्रंट पार्ट जर डिझाईनचा असेल म्हणजेच प्रिन्सेस वगैरे असेल, बाही डिझाईनची असेल तर चार्जेस बाहीचे सुद्धा त्यामध्ये ॲड होतील. मी आता फक्त एक्स्ट्रा पन्नास ते साठ रुपये तुम्ही एक्स्ट्राची तुमची जी काही बेसिक शिलाई असेल त्यामध्ये ॲड करू शकतात, हे मी तुम्हाला सांगते, कारण पटकन तयार होते, दिसायला पण छान आहे.
सो त्यामुळे मग एवढी शिलाई सफिशियंट आहे. ठीक आहे. आणि मी पुन्हा सांगते तुम्हाला, बेसिक शिलाईमध्ये तुमच्याकडे दोनशे असेल, अडीचशे असेल, तीनशे, साडेतीनशे, चारशे, जेवढी बेसिक शिलाई असेल त्याच्यामध्ये पन्नास ते साठ रुपये एक्स्ट्रा घ्यायचे आहेत आणि बाकीचे असतील तर ते वेगळे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने मग नक्कीच तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर मिळालं असेल की अशा डिझाईनची शिलाई किती घ्यावी. सो एकदम झटपट नवीन शिकणाऱ्याला अशी डिझाईन नक्की ट्राय करता येईल. सो नक्की ट्राय करून बघा, तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सहजच एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच करता येईल. ठीक आहे. सो चला मग आता आज आपण म्हणजे मी आलेलं पार्सल ओपन केलेलं आहे. मी पुन्हा सांगते, तर प्रॉडक्ट मी टॅग टॅग केलेला आहे. तुम्ही जर त्या लिंकवरून मागवलं तर तुम्हाला नक्कीच स्वस्त मिळेल. अशी तर त्याची प्राईस तीनशे तीस का तीनशे चाळीस आहे, पण जर डायरेक्ट लिंक करून केला तर तुम्हाला तीनशे सत्त्याण्णव किंवा अठ्ठ्याण्णव रुपयाला मिळून जाईल. आणि जर फर्स्ट टाईम करत असाल तर पुन्हा नव्वद रुपये कमी होतील. ठीक आहे. सो चला मग जर आवडलं असेल तर ते तुम्ही मागवू शकतात आणि ते कसं वाटलं तेही मला सांगा. ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवेल की त्याचं लुक कसं वगैरे आहे, बट आता मला टाईम नाही आहे. नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर करेल. ठीक आहे. आणि ही जी काही डिझाईन आहे याच्यासुद्धा बऱ्याचशा कमेंट्स होत्या. सो नक्कीच तुम्हाला कळालं असेल की त्याची शिलाई किती घ्यायची आहे. सो चला मग आता आपला छोटासा आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Take care. Bye bye.
Take care, काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.